सण हिंदूंचा, परंतु त्यासाठी लागणारं डेकोरेशनचं सामान विकणारे बहुतांश विक्रेते मुस्लिम. हीच आहे खरी धार्मिक विविधता, विविधतेतील एकता.
राम राम मंडळी, गणेश उत्सव म्हटलं की दहा दिवस आनंदाचा सोहळा आणि ज्या गणेश भक्तांच्या घरी दहा दिवस गणपती बाप्पा येतात त्यांच्यासाठी हा सोहळा आनंद द्विगुणित करणारा असतो. आणि गणपती बाप्पा बसत असतील तर विविध प्रकारचं डेकोरेशन करण्याकडे गणेश भक्तांचा कल असतो. हे डेकोरेशन जास्तीत जास्त सुंदर, जास्तीत जास्त कलात्मक कसं होईल हेच ते बघत असतात. आणि डेकोरेशन म्हटलं तर पुण्यामधील एकच ठिकाण आपल्या नजरेसमोर येतं आणि ते म्हणजे रविवार पेठेतील बोहरी आळी. आणि सध्या बोहरी आळीमध्ये डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी गणेश भक्तांची झुंबड उडालेली आहे. आज आपण याच बोहरी आळीची भटकंती करणार आहोत आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी बजाज मारुती टाटा एफ झेड गाडी. गाडी एफ झेड असली तरी माणूस वाय झेड आहे. चला तर मग. आणि एक वेळ तुम्ही युपीएससी सहज अभ्यास न करता पास असाल, पण बोहरी आळीमध्ये गाडीसाठी पार्किंग शोधणं कठीणच, तरी आपण बघूया.
गणपतीसाठी बोहरी आळीमध्ये डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी येणार असाल तर तिथे प्रचंड गर्दी असणार आहे हे गृहीत धरूनच या. तुम्हाला गर्दीचा फोबिया असेल, गर्दी बघून ट्रॉमा होत असेल किंवा गर्दी नकोशी वाटत असेल तर बोहरी आळीमध्ये डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी येणं टाळाच. मलाही फारशी गर्दी आवडत नाही, परंतु व्हिडिओ करायचा म्हटलं तर घरी बसून कसं चालेल? आणि आमचे सहकारी मित्र गरिबाचे कबीर सिंग म्हणून प्रसिद्ध असलेले पवन सिंग राजपूत मला म्हणाले की दादा, घरी बसून मतलब नाही, चला कामाला लागू. आणि पवन सिंग राजपूतच्या प्रेरणेने आम्ही बोहरी आळीमध्ये शूट करण्यासाठी आलो. आता ॲज ए सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न पडला असेल की बोहरी आळीमध्ये डेकोरेशनचं नेमकं कोणतं कोणतं सामान मिळतं, तर जगाच्या पाठीवर डेकोरेशनचं जे जे सामान वापरलं जातं ते ते सर्व सामान अतिशय रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला बोहरी आळीमध्ये मिळतं. आणि त्याच्याचसाठी पुण्याच्या विविध ठिकाणांहून, विविध भागांतून लोक सामान खरेदी करण्यासाठी बोहरी आळीमध्ये गर्दी करत असतात. बोहरी आळीमध्ये बहुतांश दुकानं ही मुस्लिम धर्मियांची आहेत. हिंदू धर्मियांचे सण आणि त्या सणासाठी डेकोरेशनचं जे सामान लागतं ते सामान विकणारे मात्र मुस्लिम. तरीसुद्धा कुठलाही जातीभेद न करता, धर्मभेद न करता गुण्या गोविंदाने कस्टमर त्यांच्याकडून सामान घेतात. आणि आपल्या देशातील हीच धार्मिक विविधता आपल्या देशाला अर्थात भारताला इतर सर्व देशांपेक्षा सुंदर बनवते. बोहरी आळीमध्ये डेकोरेशनचं सामान खरेदी करण्यासाठी तुम्हाला यायचंच असेल तर मी असं सजेस्ट करेल की एखादा सण येत असेल तर त्याच्या किमान एक महिनाभर तरी आधी तुम्ही इथे यायला हवं, कारण त्या सणाच्या जस्ट आधी आला तर त्या विकेंडला किंवा त्या संपूर्ण आठवड्यामध्ये प्रचंड गर्दीचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो आणि गर्दी वाढली म्हणजे इनकन्व्हिनियन्स थोडा का होईना आलाच. माझं आयुष्य ओरिजिनल असलं तरी एक डुप्लिकेट फुलांची कुंडी मी उचलून बघितली. तो दोनशे रुपये म्हणाला. मी म्हटलं तेवढ्यात तर मी ओरिजिनलच घेईल.
शेवटी मी मुद्द्यावर आलो, म्हणजे जे सामान खरंच मला लागणार आहे ते मी इथून घ्यायचं ठरवलं आणि इथून ही फोम शीट घेतली. याच्यामध्ये फुलं टोचायचे आणि पाहिजे तसं डेकोरेशन करायचं. फोम शीटची रुंदी किती आहे, त्याची जाडी किती आहे, त्यानुसार या फोम शीटची किंमत ठरली जाते. आता मी ज्या घेतल्यात त्या चाळीस रुपयाला एक या हिशोबाने मला मिळाल्या. बोहरी आळीमध्ये बऱ्याच दुकानांमध्ये फोनपे, गुगल पे चालत नाही, त्यामुळे इकडे खरेदीसाठी येणार असाल तर थोडी कॅशसुद्धा सोबत ठेवा, नाहीतर वेळेवर घोटाळा व्हायचा. गरिबाचा कबीर सिंग पवनसिंग राजपूत मला म्हणाला की दादा, मी नुकतीच दाढी कटिंग करून आलोय, त्यामुळे मला फ्रेममध्ये घ्या. आणि त्याला मग फ्रेममध्ये घेतलं. कृत्रिम मंडप तयार करायचा विचार असेल तर विविध क्वालिटीचे विविध प्रकारचे कपडे देखील तुम्हाला लागतात. तर येथे अतिशय रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला कापड मिळतो. चाळीस, पन्नास, साठ रुपये मीटर प्रमाणे तुम्ही येथून कपडा घेऊ शकता. मला हवा असलेला हवा तेवढा कापड मी घेतला आणि त्याला अर्थातच कॅशमध्ये पेमेंट केलं आणि निघालो पुढच्या दुकानाकडे. आता आपला फक्त एक आयटम इथून घ्यायचा बाकी आहे, बाकी सर्व खरेदी आपण इतर ठिकाणाहून करू, कारण इथे गर्दी खूप जास्त आहे. आता सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजे मखर. लोखंडाचं, लाकडाचं मखर जर समजा तुम्ही विकत घेतलं तर ते अर्थातच महाग जाणार, त्यापेक्षा हे पायपाचं घ्यायचं, ते तुम्हाला अत्यंत कमी किमतीमध्ये बसतं. तीन बाय दोनचा मी मखर घेतलं स्क्वेअर साईजचं, ते मला चारशे रुपयामध्ये मिळालं. डेकोरेशनसाठी आवश्यक असणारं सर्व सामान घेतल्याच्या नंतर मी या गर्दीमधून गणपती बाप्पा मोरया म्हणत काढता पाय घेतला.